Tisara
double Maharashtra Kesari पैलवान चंद्रहार पाटील हे सांगली लोकसभा मतदारसंघातील आमच्या पक्षाचे उमेदवार असतील, अशी घोषणा शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मावळत्या सूर्याच्या साक्षीने विराट जनसमुदायासमोर मिरज येथे केली.
समजा उद्या तुमच्या हातामध्ये सत्ता आली आणि तुमचे आमदार तिकडे गेले, तर मात्र आज तुम्हाला सांगतो सगळ्यांना, यापुढे एक आमदार जर शिवसेनेतला फुटला तर मात्र कायद्याची पर्वा न करता त्याला.
हॅलो, धन्यवाद. आता हम तुम्हारे साथ हैं.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो,
निश्चयाचा महाबेरी बहुत जनासी आभार.
कारण तिकडे लोकसभेमध्ये आपलं सरकार असणार आहे आणि यांच्या नाकाडावरती टिचून, छाताडावरती भगवा रोवून अस्सल मातीतला मर्द पैलवान हा मला दिल्लीमध्ये गेलेला पाहायचा आहे. आणि म्हणून मी मुद्दामून चंद्रहारला चंद्रहारची उमेदवारी जाहीर करायला आज इथे आलेलो आहे. तुम्ही जबाबदारी घेणार आहात? सगळे हात वर करून सांगणार आहात? ठीक आहे, मग आपलं ठरलं. आता आपली भेट विजयी मेळाव्यामध्ये.
आदरणीय उद्धव साहेबांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे, आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब, तसेच आदरणीय संजयजी राऊत साहेब, तसेच महाविकास आघाडीतील सर्व प्रमुख नेत्यांच्या नेत्यांनी जो विश्वास दाखवला आहे माझ्यावर आणि महाविकास आघाडीचा शिवसेना पक्षाचा उमेदवार म्हणून जी आज माझी घोषणा झालेली आहे, त्या सर्व नेते मंडळींचा मी विश्वास साध्य करून दाखवीन. सभेच्या गर्दीत जर आपण कॅमेऱ्याच्या माध्यमातून जर हुडकलं तर आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्षांपासून शहराध्यक्षांपर्यंत आणि सर्व नगरसेवक, माजी नगरसेवक उपस्थित होते. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांनी आदरणीय उद्धव साहेबांचं स्वागतही केलं. तसेच काँग्रेस पक्षाचे जवळजवळ पाच ते सहा तालुका प्रमुख आज व्यासपीठावर उपस्थित होते. नगरसेवक, माजी नगरसेवक सर्व समोर प्रेक्षकांच्या बसलेले होते. त्यामुळं कुठली महाविकास आघाडी बिघाडी, हे बघा, तिकीट मागणं ही प्रत्येकानं अधिकार आहे. मी शिवसेनेकडून मागत होतो, आदरणीय विशालदादा काँग्रेसकडून मागत होते. म्हणजे तिकीट सर्वजण रसिकेत चालली होती, ही सर्व महाराष्ट्र बघतोय आज. त्यातनं उमेदवार एकच होणार होता, काय सगळेजण उमेदवार होऊ शकणार नव्हते. त्यामुळे आज उमेदवारी मला मिळालेली आहे. सर्वांनी एक संघपणे काम करू आणि हाही विजय प्राप्त करू, हीच माझी सर्वांना विनंती. महाविकास आघाडीचा जो निर्णय येईल त्या निर्णयाशी मी बांधील आहे.
मग तो उमेदवार कोणीही असो, काही असो, पण आज उमेदवारी मला घोषित झाली, त्यामुळे मला माझी अपेक्षा अशी आहे की सर्व मिळून सर्वांनी मिळून एकत्र काम करू आणि ही निवडणूक आपण ताकदीने लढू. नवखे किंवा नवीन हा शब्द मला वाटतंय आज मी सामाजिक क्षेत्रामध्ये जवळ दोन ते तीन वर्ष झालं काम करतोय. राजकारण माझ्यासाठी नवीन नाही. वयाच्या बावीसाव्या वर्षी मी जिल्हा परिषदला निवडून आले निवडून आलेलो आहे. अतिशय अटीतटीच्या लढतीमध्ये दहा मतांनी निवडून येऊन वयाच्या बावीसाव्या वर्षी सलग पाच वर्ष जिल्हा परिषद सदनामध्ये जाऊन यशस्वीरित्या काम केलेलं आहे मी.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.